इचलकरंजी इंदिरा गांधी रुग्णालयात कन्याभ्रूण संरक्षण अंतर्गत स्वस्त शिशु किट वितरण, अखिल भारतीय मारवाडी युवा मंच मिडटाऊनचा उपक्रम. समाजात कन्याभ्रूण हत्येबाबत जागरूकता निर्माण व्हावी तसेच कन्याभ्रूण संरक्षणाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचावा या उद्देशाने अखिल भारतीय मारवाडी युवा मंच मिडटाऊन शाखा इचलकरंजी यांच्या वतीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात स्वस्त शिशु किट वितरण कार्यक्रम संपन्न झाला. गेल्या आठ वर्षांपासून या शाखेमार्फत कन्याभ्रूण संरक्षण या सामाजिक उपक्रमांतर्गत नवजात शिशूंना आवश्यक वस्तूंचा समावेश असलेले शिशु किट वाटप केले जाते. यावर्षीही या परंपरेला पुढे नेत नवजात बालकांना किट वितरणाचा शुभारंभ अखिल भारतीय मारवाडी युवा मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश जैन यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मिडटाऊन शाखेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, नर्सिंग स्टाफ आणि महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.